पुणे वडकी या ठिकाणी ज्ञानोबा माऊली यांचा विसावा आहे आणि विसाव्याची तयारी जर पाहिला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळते. अशी रांगोळी जी आहे ते सुंदर काढली गेली आणि वडकीतील सर्व माऊली भक्त जे आहेत ते माऊलीच्या आगमनाची व्यवस्था जी आहे ती त्यांनी केली आणि स्वागतासाठी पूर्ण तयारी आहेत. दादा, ही तयारी कधीपासूनची होती?
ही तयारी गेले 15 दिवस आमची पालखीच्या आगमनाच्या पूर्वी 15 दिवसापासून तयारी चालते. आता तुम्ही बघत असताल हे बॅरिकेड वगैरे, महिलांची सेपरेट लाईन, पुरुषांची सेपरेट लाईन, त्यांचं सगळं व्यवस्था, पलीकडे पाण्याची व्यवस्था केली, आंघोळीची सगळं.
सगळे पोलीस प्रशासन वगैरे सगळं तुम्हाला मदत करतात?
पूर्ण पोलीस प्रशासन आणि पूर्ण ग्रामविकास अधिकारी असेल, ग्रामपंचायत सदस्य असतील, कामगार असेल, सर्वजण आम्हाला इथं मदत करतात.
कधीपासूनची आतुरता असते या विसाव्याची?
या विसाव्याची आतुरता एक महिन्यापासूनच तयारी चालू असते आमची. पूर्णपणे एक महिना अगोदरच तयारी चालू केलेली असते.
धन्यवाद. या ठिकाणी माऊलींचा विसावा होतोय आणि वरुण राजाचं देखील आगमन जे आहे ते पावसाचं झालं गेलंय. आता माऊलीचं आगमन या ठिकाणी लवकरच होईल. मात्र पूर्ण पाहिलं गेलं तर सुंदररित्या अशी तयारी या ठिकाणी पाहायला मिळते आणि वडकीतील पूर्ण माऊली भक्त जे आहेत ते माऊलींच्या स्वागतासाठी तयार आहेत. आणखीन काही वेगळे अपडेट्स या विसाव्यादरम्यान मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅनसोबत सूर्य मीडिया, पुणे, वडकी.